नमस्कार मंडळींनो, स्वागत असं आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा चाललो होते म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात, घनदाट अशा जंगलात आणि तेही रानअळंबी म्हणजेच फॉरेस्ट मशरूम शोधण्यासाठी. तर बराच अंतर गेल्यावर फायनली आपल्याला दिसली खूप अशी रानअळंबी. तर मित्रांनो, जराही सुद्धा वेळ न घालवता ही एक एक अळमी आम्ही जमा करून घेतलं आणि तीही एकदम शांत चित्ताने. तर मित्रांनो, जरा पुढे गेल्यावर आमका दिसली खूप अशी फुललेली अळमी, परंतु आम्ही फुललेली अळमी काही घेत नाही. पण त्याच्यानंतर जी आम्ही काट्याकुट्यांच्या खाली जी अळमी होती ती अलगद असे काटे बाजूक करून आम्ही ती अलगद भरपूर अशी अळमी जमा केलं. त्याच्यानंतर ही सर्व अळमी जमा केल्यावर पिशवी तर काय आम्ही नेऊकच नव्हती, म्हणून छत्रीची पिशवी बनवून ही सर्व अळमी आम्ही भरून घरी आणलं. तर मित्रांनो, ह्या अळम्या खूप अशी माती लागल्यामुळे ही माती स्वच्छ अशा पाण्याने आम्ही धुवून घेतली आणि आता आम्ही त्याची बनवतलो रेसिपी. तर मित्रांनो, आपण ही धुवून घेतलेली अळमी एका ताटात घेऊन चांगल्यापैकी आढाळ्यावर किंवा सुरीने चांगल्यापैकी ही कापून घेऊन त्याच्यामध्ये जाडसर अशी फोडी करून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून हे चांगल्यापैकी कोळसवून घ्यायचे आहेत आणि थोडा वेळ ही ठेवून त्याच्यानंतर ही चांगल्यापैकी धुवून ती बाजू करून ठेवायची आहेत. त्याच्यानंतर एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कांदो परतून घ्यायचो, त्याच्यामध्ये कढीपत्तो टाकूचो, मसालो टाकूचो आणि चांगल्यापैकी परतून घ्यायचे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर त्याच्यात ही आपण अळमी टाकून ही चांगल्यापैकी ढवळून घ्यायचे. तर एका साईडला आलं, लसूण, खोबरा आणि कांदो ह्याचा भाजक्या वाटप करून त्या चांगल्यापैकी मिश्रण करून घेऊन आणि ह्या पॅनमध्ये शिजणाऱ्या अळम्यात आपल्या चवीनुसार मीठ टाकून त्याच्यामध्ये 2-3 कोकम टाकून ह्या चांगल्यापैकी परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण ह्या वाटप हा ह्याच्यात टाकून चांगल्यापैकी ह्या मिश्रण ढवळून घ्यायचा आणि अशा प्रकारे आपल्या ही अळमी म्हणजे मसाला मशरूम ही तयार झालेली आहे. तर मित्रांनो, ही रेसिपी तुमका आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.